नमस्कार, healthplustaste या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघूयात की केसांना कोणतंही केमिकल किंवा शाम्पू, तेल न वापरता केसामध्ये ज्या काही उवा किंवा लिका आहेत त्या कशा काढायच्या याविषयी. अगोदर मी एक व्हिडिओ बनवला होता लायसिल या तेलविषयी, परंतु मग लोकांना असा प्रश्न पडतो की ते तेल लावायचं कसं किंवा लावल्यानंतर हार्मफुल आहे का, त्याने डोळ्याला वगैरे काही त्रास होईल का, किंवा ते antilice आहे म्हटल्यावर ना थोडंसं लोकांना भीती वाटते की हे पॉयझनस वगैरे आहे का. तुम्हाला एकदम विदाऊट एनी प्रॉब्लेम जर एखादं सोल्युशन पाहिजे असेल तर आज मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे कोणताही शाम्पू वापरायचा नाही किंवा कोणतंही तेल वापरायचं नाही, तर काहीही न वापरता डोक्यातील ज्या उवा किंवा लिका आहेत त्या कशा काढायच्या. तर ग्रामीण भागामध्ये अगोदर एक छोटा कंगवा मिळायचा, ज्याचे त्याचे दात असतात ते एकदम जवळजवळ चिकटून असायचे, म्हणजे त्यालाच फणी असं म्हणतात. मग उवा, उवांचं हे रूपांतर डायरेक्ट डोक्यात गेलं म्हणजे डायरेक्ट त्या उवाच होत नाहीत, तर अगोदर छोटी अंडी असतात त्याची, त्याच्यापासून त्या लिका बनतात. लिकांचं छोट्या उवा आणि छोट्या उवांच्या मोठ्या उवा बनतात. घरातला जो ना नॉर्मल कंगवा असतो त्याने मोठ्या उवा थोड्याफार प्रमाणामध्ये निघून येतील, परंतु जी छोटी अंडी आहेत ती त्या मोठ्या कंगव्याने येत नाहीत. तर तुम्ही फणीचा वापर करू शकता किंवा जर तुम्हाला ती अवेलेबल नसेल तर ऑनलाईन तुम्हाला antilice कोंब मिळू शकतो. तो ऑनलाईन प्लॅटफॉर्मला तो antilice कोंब अवेलेबल आहे. ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मिंत्रा कुठूनही तुम्ही घेऊ शकता. तर त्याने काय होतं, डोक्यामध्ये ज्या उवांची जी अंडी आहेत म्हणजे लिकांच्या अगोदरची जी स्टेज आहे ते जरी डोक्यामध्ये असलं तरी एक दोन ते तीन वेळा आपण जर त्यांनी व्यवस्थित अगदी मुळापासून जर विंचरलं तर मुळापासून उवा ह्या निघून जातात. तर नक्की ट्राय करून बघा. एकदम कोणतीही तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या याच्यामध्ये रिस्क नाही किंवा कोणतंही टेन्शन नाही की मी आता लावले मग काय होईल, डोळ्यात उतरेल का किंवा काय पॉयझनस वगैरे असेल का, अशी कोणतीही झंझट नाही. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.